आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्याकडून धारासूर, सायाळा व सुनेगावात पाहणी. राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी गंगाखेड तालुक्यातील धारासूर, सायाळा व सुनेगाव या गावांना भेटी देऊन अतिवृष्टी, महापूर व बॅकवॉटरमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आज दिनांक सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार उषा किरण श्रृंगारे, तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी, आरोग्य अधिकारी, महावितरणचे अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी व शेतकरी नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. बंजारा समाजाला एस टी आरक्षणासाठी यल्गार मोर्चाचे आयोजन. मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे वीसच्या आधारे अनुसूचित जाती प्रवर्गातील एस टी आरक्षणाचा दर्जा देण्याच्या मागणीसाठी सात ऑक्टोबर रोजी परभणी जिल्ह्याच्या वतीने यल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी पत्रकार परिषदेत देण्यात आली. मराठवाडा हा प्रदेश सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत निजामशाहीत होता. त्या काळातील हैदराबाद स्टेट गॅझेटियर एकोणीसशे वीसमध्ये लंबाडा, बंजारा, लमानी, सुगडी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून करण्यात आला आहे. परंतु एकोणीसशे छप्पनमध्ये मराठवाडा महाराष्ट्रात समावेश झाल्यानंतर या समाजाला ओबीसी एन टी प्रवर्गात टाकण्यात आले. दरम्यान आंध्र प्रदेश व तेलंगणात याच गॅझेटियरचा आधार घेत या समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करण्यात आले आहे. त्यामुळे बंजारा लमानी समाजालाही हैदराबाद गॅझेटियर आधार देऊन अनुसूचित जमाती आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी सात ऑक्टोबर रोजी यल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. गोलेगाव पूरग्रस्तासाठी जमियत उलेमातर्फे मदतीचा हात. जमियत उलेमा हिंद आष्टी आणि सर्कलच्या माध्यमातून गोलेगाव पूरग्रस्तासाठी अन्नपदार्थ, खिचडी, फळे आणि बिस्किटांची व्यवस्था आज दिनांक सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी करण्यात आली. जमियत उलेमा हिंदचे अधिकारी गावातील पूरग्रस्त कुटुंबाच्या घरोघरी जाऊन मदत करत होते. जमियतच्या अधिकाऱ्यांनी अशा वेळी गावकऱ्यांना मदत केली जेव्हा त्यांना अन्नाची अत्यंत गरज होती. संपूर्ण गाव पाण्याखाली गेले होते, जनजीवन नियंत्रणाबाहेर गेले होते आणि अन्न उपलब्ध नव्हते. अशा परिस्थितीत जमियत उलेमा हिंद आष्टी आणि सरकारने पुढे येऊन लोकांना मदत केली, त्यांना अन्न आणि पाणी पुरवले, ज्यासाठी संपूर्ण गावाने जमियतच्या अधिकाऱ्यांचे आभार मानून आशीर्वाद दिले. यावेळी जमियत उलेमा हिंद आष्टी व सर्कलचे अध्यक्ष मुफ्ती अलीम कुरेशी, उपाध्यक्ष सादिक कुरेशी, महासचिव मौलाना अलीम बागबान, सचिव मौलाना आदिल लुकमान, जमियत उलेमा हिंद गोळेगावचे अध्यक्ष गनीभाई, हाफिज शकील, हाजी अब्दुल्ला, सत्तार चांदपाशा यांची उपस्थिती होती. पांडुरंगाला साकडे घालण्यासाठी शिंगणापूरचे ग्रामस्थ पंढरपूरला रवाना. शिंगणापूरचे सरपंच पांडुरंग खिल्लारे यांच्या संकल्पनेतून शिंगणापूर येथील ग्रामस्थ शेतकऱ्यांना आर्थिक पन्नास हजार रुपये महाराष्ट्र सरकारने तत्काळ जाहीर करावे, तसेच शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा हा हेतू मनात घेऊन पांडुरंगाकडे साकडे घालण्यासाठी पंढरपूरकडे पन्नास गाड्या अंदाजे दोन हजार नागरिक पंढरपूरकडे रवाना झाले. महाराष्ट्रासह मराठवाड्यात पावसाने थैमान घातला असून शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास हा पूर्णपणे नष्ट झाला आहे. एकीकडे शेतकऱ्यांना आत्महत्याशिवाय पर्याय उरला नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी पन्नास हजार रुपये तत्काळ मदत करून आर्थिक मदत करावी, तसेच शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्यात यावा अशी मागणी मनात घेऊन पांडुरंगाकडे सिंगणापूर येथील ग्रामस्थ साकडे घालणार असल्याची माहिती सिंगणापूरचे सरपंच व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक पांडुरंग खिल्लारे यांनी माध्यमाशी बोलताना व्यक्त केली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मागील काही दिवसापासून ते आतापर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगफुटी, सततचा पाऊस व अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्याने शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्यामुळे पशुधन वाहून गेले आहेत. तसेच घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना तत्काळ नुकसान भरपाई मिळणे गरजेचे आहे. पंजाब राज्याने ज्या प्रकारे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदत जाहीर केलेली आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने देखील मदत जाहीर करावी या मागणीसाठी आज दिनांक सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजता परभणी शहरातील उड्डाणपूलपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला व मागण्याचे निवेदन परभणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर बाळासाहेब रेंगे, गणेश घाडगे, आशिष वाकोडे, गणेश कछवे यांच्यासह आदी शेतकरी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. आनंदवाडी जोड रस्ता दुरुस्त करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी.
मौजे आनंदवाडी जोड ग्रामपंचायत महातपुरी तालुका गंगाखेड येथील जोड रस्त्याला निधी देऊन रस्ता दुरुस्त करून द्यावा आणि गोदावरी नदीच्या बॅक वॉटरमुळे या गावाचा शंभर टक्के शिवार पाण्याखाली गेला आहे, त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई तत्काळ अदा करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक यशवंत भालेराव आणि शिष्टमंडळाने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारा केली आहे. मनपातील बेकायदेशीर अभियंत्यांच्या पदोन्नत्या रद्द करण्याची लोकश्रेयची मागणी. परभणी महानगरपालिकेत काही कंत्राटी अभियंत्यांना दिलेल्या कायमस्वरूपी पदोन्नत्या तत्काळ रद्द कराव्यात अशी मागणी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी मनपा आयुक्त नितीन नार्वेकर यांना आज दिनांक सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी निवेदनद्वारा केली आहे. शासनाच्या दोन हजार पाचच्या जी आरनुसार कंत्राटी किंवा मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी पदोन्नती देण्याची तरतूद नाही. मात्र परभणी मनपाने शासनाची दिशाभूल करून नियम मोडत काही अभियंत्यांना कायमस्वरूपी पदोन्नती दिली आहे. या पदोन्नतीमुळे मनपाच्या आर्थिक परिस्थितीवर दर महिना एक ते दीड लाख रुपयांचा अतिरिक्त भार पडत आहे, असे सलीमदार यांनी निवेदनात नमूद केले आहे. अधिसंख्य पद असलेल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नती देता येत नाही. लोकसेवा ज्येष्ठतेची माहिती विभागाच्या नोटीस बोर्डवर लावलेली नाही. पदोन्नती दिलेल्या कर्मचाऱ्यांचे पाच वर्षाचे गोपनीय अहवाल उपलब्ध नाही. पदोन्नती बिंदू नियमावलीनुसार दिली गेली का? अधिकाऱ्याकडे मराठी व हिंदी प्रमाणपत्र आवश्यक आहे. श्रेणी अ ब पदावर पदोन्नतीसाठी शासनाची मंजुरी आवश्यक आहे, असे सलीम इनामदार यांनी या निवेदनात नमूद करीत या बेकायदेशीर पदोन्नत्या तातडीने रद्द कराव्यात, अन्यथा लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. परभणी शहरातील दुचाकी सायकल चोरणारा चोरटा स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. गुप्त बातमीदारमार्फत प्राप्त झाली की इसम नामे शुभम पांडुरंग पंडित राहणार खानापूर फाटा परभणी हा मोटरसायकल चोरी प्रकरणात सहभागी आहे. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मोठ्या शिताफीने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने साथीदारासोबत मिळून दोन मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार नवा मोंढा पोलीस ठाण्यात खालीलप्रमाणे दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड झाले आहेत. पोलीस स्टेशन मोंढा गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन पोलीस स्टेशन मोंढा गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे दोन नुसार सदर कारवाईत दोन मोटरसायकल जप्त करण्यात आले असून आरोपीस पुढील तपास कामासाठी मुद्देमालसह नवा मोंढा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. सदर कारवाई परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, रंगनाथ दुधाटे, राहुल परसोडे, विलास सातपुते, शरद सावंत, गजानन क्षीरसागर, सचिन भदरगे व उमेश चव्हाण व स्थानिक गुन्हे शाखा परभणी सायबरचे गणेश कौटकर यांनी मिळून केली. शिरकळस गावातील महादेव मंदिरातील मुकुटाची चोरी. ताडकळस येथून जवळच असलेल्या शिरकळस येथील महादेव मंदिरात महादेव मुकुटासह इतर साहित्य चोरीला गेल्याची घटना आज दिनांक सव्वीस सप्टेंबर शुक्रवार रोजी पहाटे चारच्या सुमारास घडली. घटनास्थळी आलेल्या ताडकळस पोलिसांनी तत्काळ कारवाई करत चोरीला गेलेल्या मुद्देमालासह एका आरोपीला ताब्यात घेतले, तर एक जण फरार झाला आहे. शिरकळस येथील पिंगळी रस्त्यावर महादेव मंदिर आहे. या मंदिरात पितळेच्या महादेवाचे मुकुट आहे. आज शुक्रवारी पहाटे चारच्या सुमारास मंदिरातील महादेवाचे मुकुट, तांब्याचे कळस, पूजा करण्याचे ताट, तांबा असे एकूण चाळीस हजारांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात गुलाबराव ज्ञानबा भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.